पुणे, मध्य प्रदेशातील व्यापाऱ्यांना लक्ष्य करणारे तीन सराईत गुन्हेगार अटकेत. बावीस लाख पन्नास हजारांचा मुद्देमाल हस्तगत. तीन गुन्हेगार म्हसवड पोलिसांच्या ताब्यात. म्हसवड पोलिसांनी पुन्हा एकदा आपली धडाकेबाज कामगिरी सिद्ध केली आहे. पुणे तसेच मध्य प्रदेशातील व्यापाऱ्यांना ठिबक सिंचन पाईपच्या नावाखाली म्हसवड येथे बोलावून मारहाण करत लुटणाऱ्या टोळीचा अवघ्या बारा तासात म्हसवड पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. या प्रकरणात तब्बल बावीस लाख पन्नास हजार रुपये किमतीचा चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून तीन सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. पुणे येथील R K drip and mulching production या कंपनीकडून ठिबक सिंचन पाईपची ऑर्डर देऊन व्यापाऱ्याला म्हसवड येथे बोलवण्यात आले होते. माल घेऊन आल्यानंतर म्हसवड माळशिरस रोडवरील भाटके गावच्या माळरानावर आरोपींनी व्यापारी आणि त्यांच्या सहकाऱ्याला गाडीतून ओढून मारहाण केली, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या आणि पिकअप वाहन बोलावून संपूर्ण माल लुटून नेला. या गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक AkshaySonawane यांनी तपास पथक रवाना केले. तांत्रिक माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे अवघ्या बारा तासात सोलापूर जिल्ह्यातून तीनही आरोपींना ताब्यात घेण्यात आले. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे जनार्दन विलास लोखंडे, राहणार गिरझणी, संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर; किरण अभिमान उर्फ अभिमन्यू पवार, राहणार संग्रामनगर, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आणि विजय गोरख शिंदे, राहणार निमगाव टेंभुर्णी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. हे तिन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर विविध जिल्ह्यांमध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेली सर्व वाहने तसेच चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात म्हसवड पोलिसांना यश आले आहे. या आरोपींना माननीय न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अवघ्या बारा तासात गुन्हा उघडकीस आणल्यामुळे पुणे, मध्य प्रदेश तसेच राज्यातील व्यापाऱ्यांकडून म्हसवड पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कामगिरीबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे. सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री तुषार दोशी, अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक AkshaySonawane आणि त्यांच्या पथकाने ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Khabar gavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.